20-25 वर्ष झाले आम्ही आंदोलन करत आहोत.
शिंदे फडणवीस सरकार हे सर्वसामान्यांचं सरकार आहे. मग या सर्वसामान्य सरकाराकडे आम्ही आतापर्यंत पावसाळी अधिवेशनापासून आमचं हे तिसरं चौथं आंदोलन आहे.
मग आज असं वाटतं की घरी मरण्यापेक्षा इथं येऊन शासनाच्या दारात मेलं तर ते तरी आम्हाला एक शांती लागेल का, कमीत कमी आम्ही लढता लढता मेलो.
मोदी साहेबांनी आता तरी ते 9 मार्चला का काहीतरी इथं दिल्लीत मोठा कार्यक्रम आयोजित केलेला आहे, सशक्त नारी समृद्ध भारत. मग आता तुम्ही नारी सशक्त करण्याच्या ऐवजी नारीचं शोषणच जर करत असाल तर समृद्ध भारत तुमचा होणार कसा?
नियमित सेवेत कायम करा, नियमित सेवेत कायम करा.
Zilla Parishad महिला परिचर महासंघाच्या वतीने राज्यातील ग्रामीण आरोग्य उपकेंद्रातील महिला कर्मचाऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी मुंबईतील आझाद मैदानावरती 1 मे 2023 पासून बेमुदत साखळी धरणे आंदोलन पुकारण्यात आले आहे. Zilla Parishad महिला परिचर महासंघाच्या प्रमुख समस्या काय आहेत हे आम्ही जाणून घेण्याचा प्रयत्न केला.
महाराष्ट्र राज्य Zilla Parishad महिला परिचर महासंघ राज्य अध्यक्ष मी मंगला मेश्राम. आम्ही आंदोलनासाठी पूर्ण महाराष्ट्रामधून माझ्या भगिनी आलेल्या आहेत आणि ह्या कशासाठी आलेल्या आहेत, आम्ही गेल्या 1 मेपासून साखळी धरणे आंदोलन करीत आहोत Azad Maidan mumbai येथे. आमची मागणी आहे आम्हाला किमान वेतन द्यावं. आम्ही आरोग्यासारख्या ठिकाणी काम करतो, ग्रामीणमध्ये आरोग्य उपकेंद्रामध्ये गेल्या 55 वर्षापासून काम करतो आहे, पण आम्हाला फक्त आजपर्यंत 3000 रुपये मानधन मिळतो आहे. आमचं नाव आहे अर्धवेळ आणि काम मात्र पूर्णवेळ करावं लागतो. लसीकरण असो, डिलेवरी असो, क्लिनिक असो, आम्हाला 5 वाजतापर्यंत काम करावं लागतो आणि शासन आमची कुठेतरी फसवणूक करत आहे. तर आमची शासनाला एकच विनंती आहे की आम्हाला पोटापुरते आम्हाला तुम्ही मानधन वाढवून द्या. किमान वेतनाची मागणी आहे ती आम्हाला किमान वेतन द्यावं. आमचा ह्याच हट्टासाठी 8 दिवसापासून धरणे आंदोलन चालू आहे. आमच्या महिला आक्रमक झालेल्या आहेत, एवढ्या उन्हात बसून आंदोलन करत आहेत. कुणी म्हणत नाही की मला ऊन लागली मी सावलीमध्ये जाते. आज प्रत्यक्षात दिसत आहेत की आमच्या महिलांना मंडप टाकायला पैसे नाही, जेवायला पैसे नाही. आज आम्ही वडापाव खाऊन आमच्या भगिनी धरणे धरून आहेत किंवा त्यांनाही कुठेतरी पोटाची आग आहे. गेल्या अनेक वर्षापासून आपण अल्प मानधनावर काम करत आलो आहे, शिकलेले आहेत, त्याप्रमाणे आपल्या त्यानुसार 10% आम्हाला क्लास 4मध्ये तरी सामान घ्यावं, आम्हाला नियमित सेवेत कायम करावं आणि आम्हाला किमान वेतन द्यावं, हीच मागणी आहे आमची शासनासमोर. आणि आपण आरोग्यमंत्री साहेब, मुख्यमंत्री साहेब, आमची विनंती आहे त्यांना आमच्या महिलांचा विचार करून आम्हाला किमान वेतन द्यावे, आमचा मानधनात वाढ करून द्यावं, हीच मागणी त्यांच्यासमोर ठेवून आम्ही आंदोलन करीत आहोत. जोपर्यंत आमची मागणी होणार नाही तोपर्यंत आम्ही हा धरणे सोडणार नाही. आम्हाला उद्या जरी रस्त्यावर जाण्याची वेळ आली तरी आम्ही रस्त्यावर उतरायला तयार आहोत.
1966पासून आमचं समजा जन्म झालेला आहे आमच्या महिला परिचरचा. 20 रुपये महिन्यापासून, 50 रुपये महिन्यापासून आम्ही काम करत आलो. त्याच्यानंतर टप्प्याटप्प्याने 600 रुपये आणि त्याच्या 900, 1200 असे आमचे समजा पगार असे वाढत गेले. जेव्हा आमचं आंदोलन झालं, आंदोलनच्या संघटनेच्या चळवळीनं आम्हाला 3000 रुपये पगार 2016पासून आम्हाला मिळाला होता. तेव्हापासून आमचे आंदोलन चालू आहेत. दरवर्षी म्हणजे वर्षातून आमचे 3-3 आंदोलन होतात, पण शासनाला आमची काही कदर येत नाही आणि आमचे काही प्रश्न काही आमचे तो मिटून नाही राहिला.
एकूणच सध्या आम्हाला 100 रुपये रोज आणि 3000 रुपये मानधन मिळतं. त्यात म्हणजे दिवस रात्र ड्युटी आम्हाला करावी लागते. रात्री समजा डिलेवरी वगैरे येतात तर त्यावेळेस पण डॉक्टर वगैरे कोणी उपस्थित नसताना आम्हालाच जावं लागतं. मग त्या 3000त आमच्या मुलांचा उदरनिर्वाह आमच्याच्याने होतच नाही. मग आज असं वाटतं की घरी मरण्यापेक्षा इथं येऊन शासनाच्या दारात मेलं तर ते तरी आम्हाला एक शांती लागेल का, कमीत कमी आम्ही लढता लढता मेलो. कारण आजपर्यंत इतक्या लढाया केल्या पण सरकारला त्याची काही जाग येत नाही आणि शासन आमची कुठलीही दखल घेत नाही. प्रत्येक वेळेस आमची शासन दिशाभूलच करतं. आम्ही इथं आल्यानंतर तुमचं काम करू होईल असं म्हणून आम्हाला पत्र वगैरे देतात आणि काढून देतात. पण आज आमच्या काही महिला अक्षरशः एक्सपायर पण गेल्यात झाल्यात आणि काही वयोवृद्ध झाल्यात,
मानधनात वाढ झाली.
पण मानधनात वाढ झालेली नाही आहे. मग सरकारने आमची सरकारकडे हीच मागणी का त्यांनी आमच्या मायमात्यांचा भगिनींचा विचार करावा आणि आम्हाला जे आजचा याच्यानुसार जे आहे की आम्हाला 21,000 रुपये तरी त्यांनी वेतन म्हणून द्यावे. कारण आमचा कोर्टाचा निकाल पण लागलेला आहे की कोर्टाने जाहीर केलं की आम्हाला वेतन द्यावं, पण सरकार त्यालाही अजून काही आम्हाला त्याचा काही रिप्लायच देत नाही आहे.
मी सांगली जिल्हाध्यक्ष सुनीता सावंत. आता सगळेजण म्हणतात शिंदे फडणवीस सरकार हे सर्वसामान्यांचं सरकार आहे. मग या सर्वसामान्य सरकाराकडं आम्ही आत्तापर्यंत पावसाळी अधिवेशनापासून आमचं हे तिसरं चौथं आंदोलन आहे. आमची एकच त्यांच्याकडे मागणी होती की त्यांनी आम्हाला जगण्यापुरतं गरजेवर आधारित आम्हाला किमान वेतन द्यावं आणि सेवेत सामावून घ्यावं. जर 10, 20, 30मध्ये तुम्ही इतर लोकांना प्रमोशन देऊन त्यांची पदोन्नती करू शकताय, मग आमच्या या महिला तरी 25-25 वर्ष झाले या सेवेत काम करतायत, मग या आमच्या महिलांना तुम्ही अर्ध वेळा ते पूर्ण वेळ सेवेत सामावून घ्यावं अशी आमची सरकारला विनंती आहे. आणि सरकार म्हणते महाराष्ट्र वेगवान निर्णय वेगवान महाराष्ट्र गतिमान, मग आमच्याच बाबतीत हा निर्णय यांनी आतापर्यंत का घेतला नाही, हीच आम्हाला उत्सुकता लागून राहिलेली आहे की या सरकारनं हा बाकीच्या बाबतीत जसं निर्णय वेगवान घेतात तसं आमच्या बाबतीत पण ते निर्णय वेगवान घ्यावा आणि आम्हाला न्याय मिळवून द्यावा, हीच आमची इच्छा आहे.
सशक्त नारी समृद्ध भारत.
एकूणच महिलांची किती संख्या आहे तुमच्या सगळ्या?
महाराष्ट्र राज्यात 10,673 आणि मोदी साहेबांनी आता तरी मला वाटतं 9 मार्चला का काहीतरी इथं दिल्लीत मोठा कार्यक्रम आयोजित केलेला आहे, सशक्त नारी समृद्ध भारत. मग आता तुम्ही नारी सशक्त करण्याच्या ऐवजी नारीचं शोषणच जर करत असाल तर समृद्ध भारत तुमचा होणार कसा? मग आम्हाला त्यांनी सशक्त नारी जर करायचं असेल तर आमच्या अगोदर आम्हाला किमान वेतन देऊन त्यांनी सशक्त करावं तरच आम्ही सशक्त होऊ. आणि तीच माझी विनंती मोदी सरकारला पण आहे आणि शिंदे फडणवीस साहेबांना पण आहे.
20-25 वर्ष झाले आम्ही आंदोलन करत आहोत. याच वर्षामध्ये आम्ही ऑगस्टमध्ये याच ठिकाणी केलो, डिसेंबरमध्ये नागपूरमध्ये केलो आणि आज इथे बसलो.
आंदोलनाला यश.
म्हणजे 4-4 महिन्यांनी 12 महिन्यात 3 आंदोलन झाले आमचे एका वर्षात.
ज्यावेळी नागपुरी हिवाळी अधिवेशनात आम्ही आंदोलन केलं, असल्या थंडीत बायका आमच्या रस्त्यावर एक रात्र एक दिवसभर आधी उन्हात बसल्या आणि रात्री रात्रभर थंडीत कुडकुडत रात्रभर रस्त्यावर झोपल्या. त्यावेळेला आम्हाला पोलीस बांधवांनी आमचं संरक्षण रात्रभर केलं. त्यावेळेला आरोग्यमंत्री महोदयांनी जे नागपूरचे जिल्हा आरोग्य अधिकारी त्यांना मध्यस्थी घालून या महिलांना विनंती करा, मी त्यांचा लवकरात लवकर प्रश्न मार्गी लावतो आणि या महिलांना आंदोलन मागे घ्यायला विनंती करा म्हणून आमच्याकडे पाठवलेलं होतं. आम्ही साहेबांना तीच विनंती केली, साहेब आम्ही दरवेळेला ह्याच यांच्या गोड गोड भूलथापांना बळी पडतो, आम्ही आंदोलन मागं घेतो आणि 4 महिन्यात तुमचा प्रस्ताव मार्गी लावतो, 4 महिन्यात तुमचे प्रश्न निकाली काढतो असं सांगितलं जातं आहे आणि एकही प्रश्न आमचा मार्गी आत्तापर्यंत लागलेला नाही आहे. म्हणून आता आमच्या महिला आक्रमक झालेल्या आहेत आणि अगदी पोटतिडकीनं आक्रोश करून म्हणून आता इथनं न उठण्याचा निर्णय त्यांनी घेतलेला आहे.
यासारख्या अन्य बातम्या बघण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.